सुरुवातीलाच बातमी नाशिकमधून. नाशिक शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं गोदावरी नदीनं पात्र ओलांडलेलं आहे. धोक्याच्या पातळीवर ही नदी वाहतीये. मंदिरं बुडालेली आहेत. गंगापूर धरणातून 6000 घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नाशिक शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतो, त्यातच धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू केल्यामुळं गोदावरी नदीला पूर आलाय. गोदावरी नदीच्या लगतची अनेक मंदिरं ही पाण्याखाली गेली आहेत. गंगापूर धरणातून 6000 घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळं गोदावरी नदीला पूर आलेला आहे. त्यातच मुसळधार पाऊस सुद्धा नाशिक जिल्ह्यात बरसतोय, त्यामुळं नदीला पूर आलाय. नदीच्या या पुरामध्ये अनेक गोदाकाठची मंदिरं ही पाण्याखाली गेली आहेत. तसंच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. नाशिकमधील सर्वच्या सर्व धरणं ही भरलेली आहेत. धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात होतीये, त्यामुळे या धरणातून पाण्याचा विसर्ग सुद्धा करण्यात आलेला आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे आणि या पुराचं पाणी आणि या पाण्यात अनेक मंदिरं ही पाण्याखाली गेली आहेत. तसंच गोदाकाठच्या अनेक गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. तसंच आज दिवसभर सर्वत्रच मुसळधार पाऊस बरसतो, त्यातच नाशिकमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय आणि धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
कालपासून नाशिक आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळेच गंगापूर धरण 80% भरलेलं आहे. आज गंगापूर धरणातून 6000 जे आहे पाण्याचा विसर्ग या गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे. मी रामकुंड परिसरामध्ये आहे. खरं तर यंदाच्या पावसाळ्यामध्ये गोदावरी नदी पहिल्यांदाच दुथडी भरून हे वाहत असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. या परिसरामधील अनेक जे छोटे मोठे मंदिर आहेत ते आता पाण्याखाली गेल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. गोदावरी नदी ही दुथडी भरून वाहत आहे आणि त्याच पद्धतीने गंगापूरसह नाशिक जिल्ह्यातील काही दारणा, पालखेड असे जे धरणं आहेत, खरं तर याही धरणामधून पाण्याचा जो विसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. दारणा, गोदावरी आणि कादवा या तीन प्रमुख नद्यांसह छोटे मोठे नदी देखील आता दुथडी भरून वाहत असल्याची परिस्थिती नाशिकमध्ये आहे. आपण हे रामकुंड परिसर बघू शकतो. खूप मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे हे गोदावरी नदीला आलेलं आहे आणि पहिला पूर हे गोदावरी नदीला आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय आणि पूर बघण्यासाठी सुद्धा नागरिकांची गर्दी या परिसरामध्ये आहे आणि टप्प्याटप्प्याने गंगापूर धरणातून विसर्ग वाढवला जाईल अशा पद्धतीची माहिती आहे. 8 वाजता 8000 क्युसेस इतका जो पाण्याचा विसर्ग आहे तो जे गोदावरी नदीमध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळे गोदावरी, दारणा असे जे प्रमुख नद्या आहेत या नदीकाठी राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहावे अशा पद्धतीचा आदेश प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.